भुदरगड तालुक्याच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या पर्यटन स्थळांमध्ये अग्रेसर असलेलं श्री क्षेत्र शेणगाव हे साक्षात दत्तात्रय भगवानांचं शयनग्राम म्हणून ओळखलं जातं. या पवित्र तीर्थक्षेत्राच्या विकासाचं नवं पर्व आपण अनुभवत आहोत. भविष्यातही या परिसराच्या विकासासाठी आपण पाठपुरावा करू, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. श्री दत्त मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या पायाभरणी प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथल्या श्री दत्त तीर्थक्षेत्र मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी यात्रा स्थळ योजनेतून नामदार प्रकाश आबिटकर यांनी दोन कोटीचा निधी उपलब्ध केलाय. त्यातून या कामाचा शुभारंभ नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. मंदिराला निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं नामदार आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. शेणगावच्या श्री दत्त तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी जे जे काही शक्य आहे ते सर्व करण्याचा आपला प्रयत्न राहील. शेणगाव ही भूमी केवळ मंदिरापुरती मर्यादित नसून अध्यात्म, योग आणि संत परंपरेचा अत्यंत समृद्ध वारसा लाभलेलं तीर्थक्षेत्र आहे. अनेक सिद्ध पुरुष, संत, महंत, दत्तावतारी महात्म्यांनी इथं वास करून आपलं जीवन तेजस्वी केलंय. त्यामुळे शेणगाव ही केवळ ग्रामभूमी नसून साधनेचा आणि श्रद्धेचा जागर आहे, असं नमूद करत मंदिर जीर्णोद्धाराचं कार्य एकदिलानं आणि एकजुटीनं पूर्ण करूया, असं आवाहन नामदार आबिटकर यांनी केलं. दरम्यान दत्त मंदिरात विविध धार्मिक विधी आणि आरतीमुळे वातावरण भक्तिमय झालं होतं. कार्यक्रमाला सरपंच सविता बारदेसकर, शरद बुवा, सुरेशराव नाईक, एन डी कुंभार, उमेश तेली, देवराज बारदेसकर, भैरवनाथ कुंभार, सुभाष माने, आशिष कुंभार, राजेंद्र कुंभार, दत्तात्रय साळोखे यांच्यासह भाविक आणि महिला उपस्थित होत्या.